पोरांनी प्रतिज्ञा केल्या बरं का, पण पोरं होती तवर ठीक आहे, ती लहान होती, पण मोठी झाल्या होत्या, प्रतिज्ञा नाही पूर्ण झाल्या. आम्ही काय प्रतिज्ञा केली? तरुण पोरं चांगली आहेत, भारत माझा, सारे भारतीय माझे, आणि बांधा बांधावणी आमची भांडणे आहेत. बघितलं का आता रामायणातून सोपं सोपं शिकण्यासारखं आहे. रामायणात हे मारुतीरायांनी लंका जाळली, पण तुम्ही शिकले का याच्यातून काय? आम्ही तुम्ही शिकलं पाहिजे याच्यातून. हनुमंतरायांनी लंका जाळली, लंका जाळायला हा फडकी कुठली होती? तिथलीच होती ना. तेल कुठलं होतं? तिथलंच होतं. लंका त्यांचीच जाळली. तुमच्या नाही लक्षात आलं का? सगळी लंका जळली, पण एक घर जळलं नव्हतं, ते होतं बिभीषणाचं. मग आम्ही विचारलं, बिभीषणाचं घर का नाही जळलं? का नाही जळलं का नाही कळलं का तुम्हाला? कारण ही लंका जाळायला सगळ्यांनी तेल दिलं, पण आगीत तेल बिभीषणाने टाकलं नव्हतं. ज्याने आगीत तेल टाकलं ना त्याची लंका पहिली जळणार आहे.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
मारुतीराय आपली एका झाडा बाजूला जाऊन कोपऱ्यात बसली. सगळ्यांना सगळं दिलं प्रभू रामचंद्रांनी, सगळं देऊन टाकलं. आणि मग मारुतीला काहीच नाही दिलं. मग सीतामातेला राग आला. सीतामा म्हणली, प्रभू अरे ह्यो वय तुमचा न्याय, अरे ज्याने सीता शोध केली राम सीता भेटवली, अहो एवढा पराक्रमी मारुती आणि त्याला तुम्ही काहीच दिलं नाही. हे असंच असतं बघा, एखाद्या मंदिराचं काम पूर्ण झालं ना तर टिटा खायचे असतं, पाणी मारायचे असतं, ते कधीच माईकच्या पुढे उद्घाटनाला नसतं. बाकीची कॉलर अशी मस्त काचेची कपडे घालून उभी असतात. हा त्यांचा सत्कार, त्यांना शाल, त्यांना नारळ, आणि जे पाणी मारायला आहे ते एका कोपऱ्यात जाऊन असं निहार बघत असतं, त्याचे कपडे माळलेले असतात, ते पुढे येतच नाही. पण खऱ्या अर्थानं ते मंदिराचं काम पूर्ण करायला त्याचा हातभार मोठा असतो. ऐका, आणि म्हणून खऱ्या अर्थानं काही पडद्याआडचे कलाकार पण आहेत की ज्यांची ओघानं माझ्याकडून काहीतरी बोलता बोलता नाव राहणार आहे, त्यामुळे त्यांनी नाराज व्हायचं नाही. ऐका, म्हणून मारुतीरायांना काहीच दिलं नाही, काहीच दिलं नाही. सीता अगं आता काय देऊ नसता जवळी, काही नाही आता माझ्याकडं. नाही नाही प्रभू, खऱ्या अर्थानं हे रामायण घडवायला जे कारणीभूत आहेत, खरं रामायणाचा हिरो कोण असेल तर मारुतीराय आहेत, लक्षात घ्या. आणि म्हणून बावीस जानेवारीला प्रभू रामचंद्र आलेले आहेत. आणि बावीस जानेवारी हा आमचा हिंदुत्वासाठी सगळ्यात मोठा दिवस काय आहे? कारण आता एक जानेवारीला नवीन वर्ष नाही, आम्ही बावीस जानेवारीला सगळ्यांनी नवीन वर्ष साजरं करायचं, कारण तो इतिहासात इतिहासात सगळ्यात मोठा दिवस तो आहे, लक्षात घ्या. कारण की तो दिवस वेगळाच होता बरं का. भारताचं ऐश्वर वेगळं होतं, सगळीकडे भगवे लावले होते, सडा समर्जन केलं होतं, रांगोळी लावली होती, दीप प्रज्वलन केलं होतं आणि खऱ्या अर्थानं आकाशकंदील लावले होते. मला असं वाटतं दुसरी दिवाळी बावीस जानेवारीला पुन्हा एकदा साजरी झाली. म्हणून प्रभू रामचंद्र आले तो दिवस आमच्या सगळ्या भारतीयांसाठी मोठा आहे. म्हणून आणि यंदाचं झी टॉकीचं कीर्तन बी मीच केलं त्या विषयावर. श्रीराम हा विशेष एपिसोड माझ्याकडे दिला होता. डायरेक्टरला सहज विचारलं, रणवरे सर आता तुम्ही त्या फील्डमध्ये काम केलंय, त्यांना म्हणलं मलाच का दिलं हो? अहो लय कीर्तनकार आहेत ना महाराष्ट्रात. नाही म्हणले महाराज. म्हणलं नाही नाही याचं उत्तर द्या. ते म्हणले त्याचं उत्तर तुम्हालाच माहिती आहे. आणि मग आणि मग कीर्तनात उभा राहिलो, कीर्तनात उभा राहिलो. ते म्हणले उत्तर तुम्हाला माहिती आहे, तुम्ही कीर्तनात देणार. आणि पहिला शब्द कीर्तनाचा होता की खऱ्या अर्थानं तुम्ही रहीमला राम मांडायला सांगितलं, ही तर जात संपवली, लक्षात घ्या. आणि म्हणून विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम. मग मारुतीरायांना काहीच नाही दिलं. मी सांगतो तुझी चरण सेवा साधावया घेईन मी जन्म याजसाठी. मारुतीरायांनी अप्रतिम सेवा केली प्रभू रामचंद्रांची, इतकी सेवा केली प्रभू अरे माझा जन्म तुमची चरण सेवा साधावया आहे. प्रभू सांगतात मारुती अरे काही नाही रे माझ्याकडे द्यायला. सीतेला सांगितलं, सीता म्हणती प्रभू चुकलं तुमचा. आणि मग सीतामानी स्वतःच्या गळ्यातला हार काढून खऱ्या अर्थानं मारुतीरायांच्या गळ्यात टाकला आणि तो हार त्याची किंमत एक एक मणी पृथ्वी मोलाचा होता. एक एक मणी या पृथ्वीवर या जगतात असा हार कुठं नाही. म्हणले मारुती हे तुला मी दिलं, तुझ्यामुळं माझा शोध झाला. खरं सांगू तुम्हाला, हनुमंतरायांनी जर हनुमंतराय नसते तर सीतेचा शोध झाला नसता, सीतामा सापडली नसती आणि लंका बी जळली नसती. तुम्ही रामायण जर सोपं बघितलं ना सोपं, तर रामायणात असं आहे खऱ्या अर्थानं जिथं सगळं संपतं ना तिथं फक्त राम शिल्लक राहतो. सज्जन, फक्त राम शिल्लक राहतो. थोडा इफेक्ट ठेवा आवाजाला. आणि रामायणात अजून सोपं गेलं. आता हे प्रभू रामचंद्रन झालं म्हणून सहज विषय निघाला बरं का. आता मी वहीवर लिहून नाही आणलेलं सर, हे असं सांगायचे. ते काय होतं, आता तुम्ही किती कीर्तन ऐकले सगळ्यांनी माझी, ते माझा सिक्वेन्स ठरलेला नाहीये. काय होते, तुमचे चेहरे प्रसन्न दिसले की असं वाटतंय काहीतरी वेगळं सांगावं गड्या. हा लक्ष देऊन ऐका, मी सांगतोय तुझी चरण सेवा साधावया घेईन मी जन्म याजसाठी देवा. आणि मग रामायणातून सोपं सोपं शिकण्यासारखं आहे. रामायणात हे मारुतीरायांनी लंका जाळली, पण तुम्ही शिकले का याच्यातून काय? आम्ही तुम्ही शिकलं पाहिजे याच्यातून. हनुमंतरायांनी लंका जाळली, लंका जाळायला हा फडकी कुठली होती? तिथलीच होती ना. तेल कुठलं होतं? तिथलंच होतं. लंका त्यांचीच जाळली. तुमच्या नाही लक्षात आलं का? अजून एक सांगतो, सगळी लंका जळली, सगळी लंका जळली, पण एक घर जळलं नव्हतं. तुम्ही गेले काय घरी? सगळी लंका जळली पण एक घर जळलं नव्हतं, ते होतं बिभीषणाचं. मग आम्ही विचारलं बिभीषणाचं घर का नाही जळलं? का नाही जळलं का नाही कळलं का तुम्हाला? कारण ही लंका जाळायला सगळ्यांनी तेल दिलं, पण आगीत तेल बिभीषणाने टाकलं नव्हतं. ज्याने आगीत तेल टाकलं ना त्याची लंका पहिली जळणार आहे. म्हणून कुणाचं चांगलं चाललं असेल तिथं आगीत तेल टाकायच्या आधी दहा वेळा विचार करा. रावणासारख्यांची लंका जळली खऱ्या अर्थानं, का तर सगळ्यांनी तेल दिलं होतं, बिभीषणाने तेल नव्हतं दिलं. तुम्ही एखाद्या विच एखाद्या विषयी चांगला विचार केला तर त्याचं चांगलं होईल का माहिती नाही, पण चांगलं व्हायला तुमची सुरुवात होईल, लक्षात घ्या. एखाद्याच्या विषयी तुमच्या अंतःकरणात समाधान झालं, त्याला समाधानी पाहून तुमचं हृदय अंतःकरण भरून आलं तर तो समाधानी आहे, त्याचं सुख माहिती नाही, पण तुम्ही नक्की समाधानी व्हाल, लक्षात घ्या. आणि एखाद्याच्या दुःखात तुमच्या जर डोळ्यात पाणी आलं तर मला माहिती नाही त्याचं दुःख किती मोठं आहे, पण आपल्या डोळ्यातून आलेलं पाणी आपलं दुःख कमी करत असतं. म्हणून इतरांच्या दुःखात दुःखी आणि इतरांच्या सुखात सुखी होता आलं पाहिजे. मारुतीरायांना सांगितलं नाही, ए पृथ्वी मोलाचा हार दिला, काय दिलं? बिभीषणाला लंका दिली, मारुतींना काहीच नाही दिलं. मारुतीराय बी हुशार, मेन कॅरेक्टर बसले झाडावर जाऊन, एक एक मणी घेतला, अण्णा फोडायला लागले दाताने खाली टाकला. सीतामा म्हणते, मारुती अरे तो हार माहिती का कुठला आहे? अरे यो हार मिळवण्यासाठी किती लोकांनी प्रयत्न केला. अरे ए मारुतीराय, अरे पृथ्वी मोलाचा एक एक मणी आहे, याची किंमत खूप मोठी आहे, मा याची किंमत माझ्यासाठी शून्य आहे. म्हणजे का काय बघतो मारुती? कथाभाग माहिती आहे, पूर्ण कथा नाही सांगत. मारुती काय पाहतो त्यात? मारुतीराय सांगतात, मा या हाराची किंमत का शून्य आहे माहिती आहे का? या मण्यात मला राम कुठं दिसत नाही. राम दिसत नाही? अरे मण्यात कुठं राम असतो का मारुती? असतो मा. ज्या मण्यात राम नाही ना तो मणी माझा नाही. ज्या रत्नात राम नाही ना मा, राम रत्न जानी न जानी रत्नान्यथा. या जगाच्या पाठीवर रामा इतकं ए प्रिय रत्न मला कुठलंच नाही मा. मग सीतामाने सांगितलं, अरे त्या मण्यात राम बघतो, कुठं कुठं राम आहे मा? चराचरात राम आहे, जिथं पाहिल तिथं राम आहे मा. अठरा पगड आणि बारा बलुतेदारांच्यात राम आहे. राम कुण्या एकाचा नाही, लक्षात घ्या. मग तुझ्यात राम आहे? हो आई, माझ्यात राम आहे. झाडावरून उडी खाली टाकली, ए हृदय विदारलं आणि सीता लक्ष्मणासहित मला राम दाखवला. हे मारुतीरायांचा अधिकार आहे, लक्षात घ्या. राम
जाने सीता शोध केली, जाने सीता शोध केली,
जाने सीता शोध केली, जाने सीता शोध केली.
राम सीता भेटवाली, जय श्रीराम.
वा वा वा,
राम सीता भेटवाली, जाने सीता शोध केली, जाने सीता शोध केली.
जय हो.
राम सीता भेटवली, राम सीता भेटवली, जाने सीता शोध केली, जाने सीता शोध केली.
सीता शोध केली, राम सीता भेटवली,
वा महाराज वा.
राम सीता भेटवली, राम राम सीता भेटवली. सीता शोध
शोध केली, राम सीता भेटवली,
राम सीता राम सीता भेटवली, राम सीता भेटवली.
राम राम सीता
टाळी वाजवा एकदा मस्त. हा हा, ज्याने सीता शोध केली त्या हा त्या हनुमंतरायांची भक्ती होती. देवा अरे घेईन मी जन्म याजसाठी देवा. खऱ्या अर्थानं जन्माला येण्याचं प्रयोजन तुकोबांनी अभंगात सांगितलं. का जन्माला यावं? अरे कुणी जन्माला यावं जे, आणि खऱ्या अर्थानं या अभंगात प्रतिज्ञा आहे. थोडा इफेक्ट कमी ठेवा सज्जन हो. या अभंगात तुकोबारायांनी प्रतिज्ञा केली ती जन्माला येण्याची. जन्माला येण्याची प्रतिज्ञा करणं सोपं नाही. आजपर्यंत मुनिमुक्त झाले हे गर्भवासाला सगळे घाबरले, तिथं नाही कुणाला यायचं. सगळे इथून मोक्षाकडे निघाले, तुकोबा एकटेच मोक्षावणी खाली येतात. तुकोबाराय अरे काय तुमची भाषा, आम्हाला सगळ्यांना मोक्ष पाहिजे आणि तुम्ही मोक्षाकडं परत जन्म मरणाकडे आले. ऐका, जन्माला येणं एवढं सोपं नाही. नाहीतर आपण उद्या वाट्या उभं राहिलो ना, आपल्याला नाही तसला जन्म. नाही तर वाट्या उभं राहून उद्या हा भंग म्हणा, घेईन मी जन्म याजसाठी देवा दुसऱ्याचा बांध बळकावया. नाही लक्षात आलं का तुम्हाला? हे आम्ही बी प्रतिज्ञा केल्या आणि तुकोबांनी केली प्रतिज्ञा. तशा प्रतिज्ञा पूर्ण होत नसतात बरं का. हे स्वतः भगवान परमात्म्यानी प्रतिज्ञा, अभंगात प्रतिज्ञा आहे जन्माला येण्याची. स्वतः श्रीकृष्ण भगवान परमात्म्यानी प्रतिज्ञा केली, न धरी शस्त्र हाती सांगीन चार गोष्टी युक्तीच्या. पण पांडवांच्या रक्षणासाठी सुदर्शन चक्र हातात घ्यावं लागलं. ही प्रतिज्ञा देवाची पूर्ण नाही झाली. भीष्मपण केला खरा धनुर्धरा रक्षिले, भीष्माचार्यांची प्रतिज्ञा पूर्ण नाही झाली. अजून अरे रावण ज्याची सात कोटी घरं सोन्याची होती त्या रावणानं प्रतिज्ञा केली. ज्याच्या घराच्या चौकटीला बावीस क्विंटल सोनं होतं त्या रावणानं प्रतिज्ञा केली. ज्याच्या अठ्ठावीस कोटी भिंती सोन्याच्या होत्या तो रावण, त्यांनी प्रतिज्ञा. कैलास महाराज प्रतिज्ञा, आकाशाला शिडी लावेल, खरा समुद्र गोड करेल.
शिडी लागली.
खाली बसलेले नाराज आहेत का माहिती? हा मग असं बोला ना, सोपी प्रतिज्ञा आहे काय? आपल्या शाळेत केलेले विचारले का तुम्हाला? ते वेगळे, त्या त्या तरी कुठे पूर्ण झाल्यात तेव्हा. हे आकाशाला शिडी लावील, खरा समुद्र गोड करेल आणि सोन्याला सुगंध आणेल. पूर्ण नाही झाली बरं का. ही रावणाची प्रतिज्ञा आहे. ज्याच्याकडे एवढं मोठं सोनं नाणं होतं, आपलं पाच तोळ्याचं लाकड घातल्या गुंड्या उघड्या ठेवते. आपण रावणाच्या आसपास तरी आहे का?
रावणाने प्रतिज्ञा केली तुकोबा, अरे त्यांची पूर्ण नाही झाली, अरे तुम्ही कसं म्हणता आम्ही जन्माला येऊ? आणि जन्माला येऊ ही तुमची भाषा आमच्या व्यावहारिकांना, आमच्या प्रापंचिकांना एवढं अवघड समजत नाही. तुकोबा ऐका, एक अजून एक वाक्य याच्यातलं सांगतो. प्रतिज्ञा, हरिप्रसाद महाराज तुम्ही शिक्षक आहात, पोरांनी प्रतिज्ञा केल्या बरं का, पण पोरं होती तवर ठीक आहे, ती लहान होती, पण मोठी झाल्या होत्या, प्रतिज्ञा नाही पूर्ण झाल्या. आम्ही काय प्रतिज्ञा केली? तरुण पोरं चांगली आहेत, भारत माझा, जरा खालने आवाज येऊन दे का पोरांचा, भारत माझा, सारे भारतीय माझे, आणि बांधा बांधावणी आमची भांडणं आहेत. बघितलं का आता सांगायला लागतंय का हो साहेबराव, फुटा फुटावणी भांडणं आहेत. तुमचं काय आमचं बी तसंच आहे, उगाच तुमचं सांगायचं ना आमचं काय झाकून ठेवायचं बी तेव्हा. नाही नाही, सगळ्यांचंच. कीर्तनकार असला तरी त्याला काही लोभ नाही का तेव्हा, आहेच की. उगाच त्यांनी लई स्टाईल मारायची गरज नाही, ज्याला कळलंय ते लय हुशार आहे, ज्याला नाही कळलं त्यांनी आपलं कीर्तन जरा इकडे. तुकोबारायांनी प्रतिज्ञा केली अभंगात, आम्ही जन्माला येऊ देवा. तुकोबाराय, अरे आमचा प्रापंचिकांचा प्रश्न आहे, अरे तुम्ही कसे काय जन्माला येणार? संत स्वेच्छा प्रारब्धात येतात, देव परेच्छा प्रारब्धात येतो, आणि तुम्ही आम्ही अनिच्छा प्रारब्धात येतो. ऐका, देवाला दुसऱ्याच्या इच्छेने अवताराला यावं लागतं. अनियला रूपाबळे करुणी खळे हरिदासे. तुम्ही आम्ही नाही म्हणलं तरी यावंच लागतं. तुम्ही म्हणा बरं नाही नाही नाही, आगा कर्मी जेवरावे नाही तेही सुखदुःखी फळावे आणि तया ते भोगावे यावे देहा एका. नाही म्हणलं तरी तुम्हाला ना मला जन्म आहेच. पण संतांचं तसं नाही, संतांचं प्रारब्ध स्वेच्छा आहे, येणं बी त्यांच्या हातात आणि इथून जाणं बी त्यांच्या हातात.
येतो जातो आम्ही देवाचे सांगाती,
क्या बात है.
येतो जातो आम्ही देवाचे सांगाती, तुका म्हणे गात देवनाम, आ तुका म्हणे गात देवनाम.
टाळ जरा टाळ.
हे येतो जातो आम्ही देवाचे सांगाते,
येतो
देवाचे सांगाते,
तुका म्हणे गात
तुका म्हणे
येतो जातो आम्ही देवाचे सांगाती, आ
येतो जातो
वा वा वा.
आ जातो मी येतो जातो मी येतो जातो आम्ही देवाचे सांगाती, येतो जातो
आम्ही देवाचे सांगाती.
तुका म्हणे गात देवनाम नाम, तुका म्हणे गात देव देव.
जातो आम्ही देवाचे सांगाते, तुका म्हणे घाट जातो आम्ही, येतो जातो आम्ही देवाचे सांगाते,
तुका म्हणे गात देवनाम,
तुका म्हणे गात देवना.
वा, टाळी वाजवा एकदा, एकदम परफेक्ट प्रमाण. ए येतो जातो आम्ही देवाच्या संगात, संतांची भाषा. तुका म्हणे गात नेव नाम. आम्ही संतांबरोबर येतो आणि आम्ही संतांबरोबर जातो. ए जे जे झाले अवतार तुका त्यांचे बरोबर. तुकोबाराय त्या प्रत्येक अवतारात संतांच्या बरोबर होते. संतांची भाषा आहे, त्यांची विचार प्रणाली आहे. आम्ही जन्माला येऊ खऱ्या अर्थानं तुकोबारायांची प्रतिज्ञा एकच मुद्दा सांगतो, दोन मिनिटांनी पहिल्या चरणावर येतो. तुकोबारायांची प्रतिज्ञा करतायत ना, ती संदर्भ कुणाचा आहे का? घेईन मी जन्म याजसाठी देवा, तुझी चरण सेवा साधावया. तुकोबारायांची प्रतिज्ञा का पूर्ण होणार? एवढ्या मोठ्यांच्या नाही झाल्या, पण तुकोबाराय यादीत नाहीत तरी तुकोबांची प्रतिज्ञा पूर्ण होईल. याचं कारण असे तरुणांनो, कारण तुकोबारायांनी जी प्रतिज्ञा केली या वाक्यावर ऐका, माणसानं प्रतिज्ञा करू नये हे बरोबर आहे. आई, माणसानं प्रतिज्ञा करू नये हे बरोबर आहे, पण परमार्था संबंधीची केल्याशिवाय राहू नये हेही सत्य आहे. ज्या प्रतिज्ञेचा विषय स्वतः देव आहे, मग पूर्ण कोण करणार?
सत्य संकल्पाचा दाता नारायण, सत्य संकल्पाचा दाता नारायण,
संकल्पाचा दाता नारायण, संकल्पाचा दाता नारायण,
वा वा
सत्य संकल्पाचा दाता नारायण, सत्य संकल्पाचा दाता नारायण,
वा चवले महाराज वा
सत्य संकल्पाचा दाता नारायण, संकल्पाचा दाता नारायण.
पूर्ण करी सर्व मनोरथ, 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 सत्य
वा वा जय हो. वा वा वा
सत्य संकल्पाचा दाता नारायण.
पूर्ण सर्व मनोरथ मनोरथ मनोरथ
दाता नारायण, दाता नारायण,
दाता नारायण सर्व करी पूर्ण मनोरथ सर्व करी पूर्ण मनोरथ सत्य संकल्प
वा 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 वा. सत्य संकल्पाचा दाता नारायण हा जो सर्व मनोरथ पूर्ण करतो. म्हणून तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवापायी. कारण ही प्रतिज्ञा पूर्ण करणार देव आहे. म्हणून घेईन मी जन्म मच्छिंद्र भाऊ, घेईन मी जन्म याचसाठी देवा तुझी चरण सेवा साधावया. म्हणून जन्माला प्रत्येक जण आलाय, पण प्रत्येकाकडून देवाची चरणसेवा साध्य नाही होत. तुकोबारायांना ती चरणसेवा साध्य झाली. खरं सांगू, आजचा दिवस सज्जनावा अगदी मोठा आहे. आजचा दिवस म्हणजे मच्छिंद्र भाऊ तुमच्यासाठी भाग्याचा उदय, एवढी माणसं तुमच्यासाठी आली.
भाग्याचा उदय,
वा वा
भाग्याचा उदय,
उदय भाग्याचा उदय उदय भाग्याचा उदय.
वा वा.
भाग्याचा उदय, उदय भाग्याचा.
जय हो वा.
जय श्रीराम.
उदय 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 भाग्याचा उदय.
जोडी संत पाय, ते जोडी संत पाय, तेथोनिया लुटवू माता, तेथोनिया लुटवू माता.
क्या बात है, क्या बात है.
ते जोडी संत पाय, ते जोडी संत पाय, तेथोनिया उठो माथा माथा, तेथोनिया उठो माथा. भाग्याचा उदय ते जोडी संत पाय, ते जोडी संत पाय, ते जोडी संत पाय.
वा वा, वाजवा एकदा टाळी. आता प्रमाण झाली बरं का, आज लईच प्रमाण झाली, चांगली झाली बरं का. तुम्ही तरुण आहेत आणि एकटा बाजी प्रभू एकटं लढतोय. आणि नाही नाही असं हो, ते काय होतंय आता त्यांच्या आवाजाची लई साधना झाली आहे. आता सत्तर वयात ती आता गायनच आहेत आणि त्या जुन्या चाली आहेत आणि त्या जुन्या चालींना धरणं लय अवघड होते, सोडणं बी अवघड होते, पकवाजाला बी धर्म संकट येते, कुठं तोडायचं, पण ते त्यांना मुरलेले आहेत, त्यामुळे होतंय सपादून गणित. आणि म्हणून म्हणजे माझा बाप आहे म्हणून नाही सांगत, तिथं कुणी का असलं तरी ज्याचं चांगलं गायन आहे त्याचं वर्णन केलं पाहिजे गड्या. आणि म्हणून खऱ्या अर्थानं अतिशय चांगलं आहे बघा. मच्छिंद्र भाऊ, तुमचं काम चांगलं आहे, तुमची नीतिमत्ता चांगली आहे, म्हणून इथं चांगलं चैतन्य निर्माण झाले. नाही हा हा नाही भाऊ म्हणल्यावर जरा अजून प्रेम नाना आहेच की, नाना सगळ्यांसाठी, पण माया बावागाती ना भाऊ म्हणतो बरं नाना नाना म्हणल्यावर तुमच्या लक्षात येईल अजून एखादे भाऊ दुसरे कुणी असायचे आणि म्हणून ते बरं नानाचं का बरं. आणि खरं आहे नाना, तुमचं काम जबरदस्त आहे, तुमची नीतिमत्ता चांगली आहे म्हणून एवढी माणसं. तुम्हाला सांगू का, तुम्ही किती संपत्ती कमवली ना यात तुमची, हे बघा किती संपत्ती कमवली, किती पैसा कमवला, यात कधीच माणसाची श्रीमंती नाही बघतायत. त्या माणसासाठी हे माणसं किती उभी राहतात ना, ही त्याची संपत्ती आहे, लक्षात घ्या. आज नानांसाठी एवढी माणसं आलीत ना, खऱ्या अर्थानं नानांची संपत्ती आहे, हीच प्रॉपर्टी आहे. आणि म्हणून मला तेच सांगायचं असतं की तुम्ही पोरांना किती किती संपत्ती कमवून देताय, पोरं कशी निघतील काहीच सांगता येत नाही आजकालची. आता कीर्तन करता पोरगा कीर्तन करतो याची काही शाश्वती, ते उगा त्यांच्या सोबत जायचो म्हणून झाला, नाही तर कॉलेजला गेला असतो तर मग तिकडे इंजिनियरच्या ह्याच्यात काहीतरी झालं, ते बी काय वाईट नाही. सांगायचं तात्पर्य काय, त्यांनी उगा आपल्या हाताला धरून वडून नेलं. त्यामुळे तुम्ही आपली पोरं आहेत ना थोडी इकडं वारकरी सांभाळता, ही बा बारकी पोरं आहेत, यांच्या आईबाप कुठं मायबाप कुठं, महाराज एवढी पोरं मुलं सांभाळतात. खऱ्या अर्थानं मोठं काम आहे हे धर्मासाठी. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, आपल्या मुलांसाठी संपत्ती कमवून ठेवण्याचा विचार करण्यापेक्षा त्यांना संस्कार देण्याचा प्रयत्न करा, ते एक दिवशी चमकतील, लक्षात घ्या. ज्या मुलांना ज्या आईबापांनी संस्कार दिलेत, जी मुलं नम्र आहेत, माणूस बघितल्यानंतर ती पदस्पर्शाला चरणाला स्पर्श करतात ना, ते बघत नाहीत हा मोठा आहे का. आता आवळे साहेब, मी तुमच्या चिरंजीवांच्या कार्यक्रमाला आलतो, आता तुमचे चिरंजीव डॉक्टर झाले, तसे तर ते खुर्ची टाकून खुर्ची टाकून माझ्या पुढे बसले पाहिजे. ते गडी माझ्या बाजूला येऊन असे आमचे पार्थ साहेब इथं बाजूला बसते, म्हणलं डॉक्टर आहे गड्या. नाही नाही, खऱ्या अर्थानं माणूस किती जरी उंचीवर गेला ना तरी तो जमिनीवर पाहिजे, लक्षात घ्या, जमिनीवर पाहिजे. आणि म्हणूनच आणि मग जमिनीवर का पाहिजे तरुणांनो, जमिनीवर असला कीच वरती झेप घेता येते.
जमिनी वाचला, कारण पक्षी डायरेक्ट वरती जात नाही, त्याला आधी खाली यावं लागतं आणि मग भरारी घ्यायला ताकद गावती आणि मग तो त्याच्यावरती जातो. म्हणून माणसाला खऱ्या अर्थानं हे कमवता आलं पाहिजे. यासाठी देवा तुझी चरणसेवा साधावया, देवा तुझी चरणसेवा आम्ही साध्य करू. आणि कोणत्या प्रकारे चरणसेवा साध्य करू तर हरिनाम कीर्तन, संतांचे पूजन आणि घालीन लोटांगण महाद्वारी. हरिनाम कीर्तन करू देवा, संतांचं पूजन करू आणि महाद्वारात लोटांगण घालू. माणसाने नम्र असावं, नम्र झाला होता त्याने कोंडिले अनंता. म्हणून वारकरी संप्रदायात नम्रता खूप महत्वाची आहे असं. आणि म्हणून हरिनाम कीर्तन करू देवा, संतांचं पूजन करू आणि महाद्वारात लोटांगण घालू, या तीन प्रकारे सेवा करू. अभंगात एकच प्रश्न राहिलाय, तो तीस सेकंदात सांगतो की आम्ही देवा तुझी चरण सेवा साधून साधण्यासाठी नाना आपण हरिनाम कीर्तन करू, जे तुमच्याकडून रोज घडतं, जे तुमच्याकडून घडतं, जे माझ्याकडून घडतं. पण देवा तुझी चरण सेवा साधण्यासाठी तुकोबा सांगता संतांचं पूजन करू. आता हे वेगळं नाही का होत? चरण सेवा देवाची आणि पूजन करायचं संतांचं, हे तर प्रश्न आहे ना. देवाची चरण सेवा इथं हा बघा, ती का आवडती माहिती का? ती वारंवार करावीशी वाटते म्हणून करू, हे कळलं तुकोबा. पण देवाची चरण सेवा आणि संतांचं पूजन याचा संबंध नाही. सोपं सांगू का? कान फाड्यात मारली वाघोलीला आणि माफी मागायला गेला नगरला. नाही कळलं का तुम्हाला? म्हणजे आजार एकाला, पथ्य दुसऱ्याला, आजार एकाला, इंजेक्शन दुसऱ्याला, पथ्य तिसऱ्याला आणि गुण चौथ्याला. नाही कळलं का तुम्हाला? सेवा करायची देवाची आणि पूजन करायचं संताचं. तुकोबाराय, आम्ही प्रपंचिक माणसे, फास्ट सांगा आम्हाला, फास्ट, एवढं अडकत नाही आम्ही. आम्हाला विचार सागर पंचदशी, वृत्ती प्रभाकर, एकादश स्कंद हे सांगणारी माणसं लई आहेत, पण आम्हाला थोडा धिंगाणा सांगणारा पाहिजे. नाही कळलं का तुम्हाला हे? नाही नाही, त्यांना विश्वास आहे माझ्या वाणीवर, त्यामुळे त्यांनी मला बोलावले. कीर्तनाच्या महाभंगाच्या बाहेर नाही बरं का मी, जरी वाढदिवसाचं कीर्तन असलं ना, काय सांगू का, विनोदाचार्य अजून दोन चार वर्ष लय वावटळीने चालत्या, नंतर वेगळे विनोद काय करणार आहेत. आता इंदुरीकर बोले तो लाजवाब रसायने, ते नुसता माणूस उभा राहिला तरी विनोद येत नाही. नाही, ते नुसते स्टेजवर आले तरी लोक हसायला लागतात. काही काही माणसं अशी आहेत, ती नुसती उभी राहिली ना तरी कळते हे कसं काय गणित. आता यांना कळलंय माया दाढी का बघून, हे शिवचरित्र सांगणार आहे आज, लक्ष देऊ नाही का. मग काही काहींची झलक वेगळीच आहे. इंदुरीकर नुसते असे बघायला लागले ना, हे असे तरी लोक असतात. आम्ही हसवायचं म्हणले तरी आमच्या तोंडाक बघतात. आता काय कोरडेरी जीव द्यायचा हसवायला लोकांना, काही ना काहीच फरक पडत नाही. अशीच आमच्या बरं काय काय अशी असतात, ते म्हणतात पैसे तू घेतल्यात ना, मग तू सांग ना आम्ही का हसू, आम्ही काय हसण्याचं पैसे घेतल्यात का? आणि ते काय असते, बाजूचं असलं की बाजूचं असते, आता अण्णा असल्या तुम्हाला हसा येते, तुम्ही असल्या अण्णाला हसा येते, तसं येते गणित. ऐका, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, मी अभंगातून बाहेर नाहीये, पण संतांचं पूजन म्हणजे असं आहे की देवाची चरण सेवा साधायची. तुकोबाराय सोपं सांगा, अगदी दहा सेकंदात सांगा. ऐका, हे तुम्ही जर घरात देवाची पूजा करत असाल, तुम्ही जर घरात देवाची पूजा करत असाल आणि त्या क्षणाला संत जर तुमच्या दारावर उभे राहिले, त्या क्षणाला संत जर तुमच्या दारावर येऊन उभे राहिले, ऐका, सांडोनिया पूजा ध्यान त्याआधी देव सांगतात, जो माझी पूजा करी सर्वता, भाषा देवाची आहे, जो माझी पूजा करी सर्वता तेने मज हानी त्याला लाथा, तो माझ्या घाता प्रवर्तला. संतांची पूजा सोडून जो माझी पूजा करत राहिला त्याने मला लाथा मारल्या, देव सांगतात. मग काय करायचं? मग संतांचं पूजन करण्यासाठी मग असं करा की सांडोनिया पूजा ध्यान, सांडोनिया पूजा ध्यान आई, जो संतांसी घाली लोटांगण तेने कोटी यज्ञाचे पुण्य समर्पित केले. याचा अर्थ असा आहे, संतांची पूजा ही देवाच्या पूजेला जाऊन मिळते. म्हणून हरिनाम कीर्तन, संतांचे पूजन आणि घालीन लोटांगण महाद्वारे. एकदा.